हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं सोनम्स रेसिपीजमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अय्यंगार बेकरी स्टाईल असा मावा केक, घरगुती मावा केक. मावा केक करण्यासाठी मी इथे घेतले आहे मेजरिंग कप, म्हणजेच ह्या कपवर मेजरमेंट दिलेलं असतं, असे मी हे कप घेतलेले आहे. तुमच्याकडे हे कप नसेल तर तुम्ही वाटी आणि चमच्याने सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. केक करण्यासाठी आपल्याला लागणार आहे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मैदा, मिल्क पावडर, दही, साखर, बटर आणि दूध. दूध मी इथे कोमट दूध घेतलेलं आहे, फार असं कडक दूध नाही आहे, कोमट असं दूध घेतलेलं आहे. आणि बटरसुद्धा मी केक करण्याच्या अर्धा तास आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं होतं, म्हणजेच बटरसुद्धा आपल्याला वितळलेलं हवं आहे. इथे हे बघू शकता तुम्ही, चमच्याने इझिली निघतं आहे, म्हणजेच हे बटर थोडंसं वितळायलाच आलेलं आहे, असं बटर मी घेतलेलं आहे. आता मी करणार आहे खवा. तुमच्याकडे जर रेडीमेड खवा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. माझ्याकडे खवा नव्हता म्हणून मी खवा घरीच करते. आणि मावा केक म्हणलं तर खवा हा लागतोच, म्हणून मी घरगुती असा खवा तयार करते आहे, म्हणजेच मावा तयार करते आहे. त्याच्यासाठी मी घेतला आहे 1/2 म्हणजेच अर्धा चमचा असं तूप. त्याच्यामध्ये मी घेणार आहे आता 1/4 कप असं दूध. तूप आपलं छान गरम झालं की आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दूध. हे बघू शकता तुम्ही, मी बरोबर मेजरमेंट कपच्या सहाय्याने 1/4 कप असं दूध घेतलं आहे आणि 1 टेबलस्पून असं घी घेतलेलं आहे, म्हणजेच तूप घेतलेलं आहे. आता दुधाला छान कोमट होऊ द्यायचं आहे, म्हणजेच पूर्ण उकळून नाही द्यायचं. थोडंसं दुधाला बबल आले की आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मिल्क पावडर. मिल्क पावडर मी इथे घेतली आहे 1/2 कप, म्हणजेच अर्धा कप अशी इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता दुधामध्ये ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे बारीकच ठेवायचा आहे आणि दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स करत जायचं आहे, म्हणजे कंटिन्यू त्याला हलवतच राहायचं आहे. जर आपण त्याला मिक्स नाही करत राहिलो तर खवा किंवा दूध जे आहे आपलं ते खाली कढईला चिटकू शकतं, म्हणून कंटिन्यू बारीक गॅसवर त्याला मिक्स करतच राहायचं आहे. हे बघू शकता, मिक्स करत करतच आपला खवा असा तयार होत आलेला आहे.
छान असा घरगुती पद्धतीने खवा तयार झालेला आहे हा, हे बघू शकता तुम्ही. आता हा थोडा थोडा जेव्हा खाली चिटकायला लागेल तेव्हा त्याच्यामध्ये मी पुन्हा 1 बाय टेबलस्पून असं घी घातलेलं आहे, म्हणजेच अर्धा कप असं मी तूप पुन्हा घातलेलं आहे. इथे आपला खवा तयार झालेला आहे, म्हणजे आपला मावा आपला तयार झालेला आहे. साधारण 5 ते 10 मिनिट लागतात तयार होण्यासाठी. आता मी कुकरला प्रीहीट करणार आहे. तुम्ही ओव्हनमध्ये करत असाल तर ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं आहे. मी इथे कुकरमध्ये करते आहे, म्हणून मी त्याच्यासाठी पहिले कुकरचं रिंग काढून घेतलेली आहे आणि कुकरची शिट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, कुकरची शिट्टी आणि कुकरची रिंग काढून घेतलेली आहे. आणि कुकरच्या तळाला अगदी 1 वाटी असं मिठाची पातळ लेअर टाकणार आहे, म्हणजे अगदी जास्त असं खूप मीठ नाही टाकायचं, साधारण 1 वाटी असं मीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आपण जे कुकरचे भांडे ठेवण्यासाठी स्टँड वापरतो ते स्टँड त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. इथे गॅस पूर्ण बारीकच ठेवायचा आहे. आता झाकण लावून कुकर प्रीहीट होऊ द्यायचा आहे. आपला कुकर गरम होतोय तोपर्यंत आपण केकच्या बॅटरची तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी मी एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये मी घेतलं आहे दही. दहीसुद्धा मी थोडंसं वितळलेलंच असं दही घेतलेलं आहे. दही मी घेतलं आहे 1/2 कप, म्हणजेच अर्धा कप असं दही घेतलेलं आहे आणि अर्धा कप अशी साखर घेतलेली आहे, म्हणजेच 1/2 कप मी साखर घेतली आहे. दही आणि साखर छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली साखर वितळूसपर्यंत दह्याला मिक्स करत राहायचं आहे. आपण अंडा फेटण्यासाठी जे बीटर वापरतो ते बीटर मी इथे घेतलेलं आहे आणि दही आणि साखर आता इथे मिक्स करून घेणार आहे. हे बघू शकता, आपली साखर पूर्णपणे वितळली आहे दह्यामध्ये. साधारण एक 5 ते 7 मिनिट आपली साखर वितळण्यासाठी जातात. साखर आणि दही मिक्स झालं की त्याच्यामध्ये सेम मेजरमेंटने म्हणजेच 1/2 कप असं मी त्याच्यामध्ये बटर घालणार आहे. हे बघू शकता तुम्ही, सेम मी बटर पण सेम मापाने घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धा कप दही, अर्धा कप साखर आणि अर्धा कप बटर, 1/2 1/2 1/2 असं तिन्हीचं प्रमाण घेतलेलं आहे. आणि छान इथे मी हे मिक्स करून घेणार आहे. हे छान मिक्स झालं की आपण त्याच्यामध्ये जो खवा तयार केलेला आहे तो खवा आपण पहिले बारीक असा सुट्टा सुट्टा करून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, खवा आपला छान तयार झालेला आहे आणि आता मी त्याला वेगवेगळं करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने खवा आपला वेगळा करून घ्यायचा आहे आणि दही साखर बटरच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे खवा टाकल्यानंतर आपल्याला दहीचं जे बॅटर आहे ते पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे.
हे बघू शकता तुम्ही, हे छान असं आपलं बॅटर जे आहे ते एकजीव करून झालेलं आहे. आता आपण कोरडं कोरडं पीठ म्हणजेच मैदा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वेगळ्या ह्याच्यामध्ये एकत्र करणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलं आहे 1 कप मैदा, 1 टेबलस्पून अशी बेकिंग पावडर, सेम मापाने अशी आपल्याला बेकिंग पावडर घ्यायची आहे. 1 टेबलस्पून अशी बेकिंग पावडर घ्यायची आहे. आणि आता आपल्याला घ्यायचा आहे इथे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा कमी घ्यायचा आहे, म्हणजेच 1/4 टेबलस्पून असा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तुम्ही जर घरी चमच्याने घेत असाल तर 1 चमचा बेकिंग पावडर घ्यायची आणि अगदी अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी आपल्याला बेकिंग सोडा असा आपल्याला घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे हे तिन्ही जे पिठं आहेत आपले ते एकत्र होतात. आता हे आपलं चाळून झालं की दही साखर बटरच्या मिश्रणामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. हे बघू शकता, अगदी थोडं थोडं टाकलं मी आणि मिक्स केलं. पुन्हा आता आपण जे बॅटर बाकीचं ठेवलं होतं म्हणजे कोरडे पीठ ठेवले होते, पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मी आता पूर्ण पीठ घेतलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कोमट असं दूध घालायचं आहे, म्हणजेच 1/3 कप असं मिल्क आपल्याला दूध म्हणजे त्याच्यामध्ये घालायचं आहे. 1/3 कप मिल्क म्हणजेच दूध मी इथे घातलेलं आहे. सेम मेजरमेंटनुसार दूध घालायचं आहे, नाहीतर बॅटर आपलं खूप पातळ होतं किंवा घट्ट होतं, म्हणून 1/3 कप असं दूध मी इथे घातलेलं आहे आणि पुन्हा त्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपला केकचं बॅटर पूर्णपणे रेडी होणार आहे. अजिबात त्याच्यामध्ये लम्प्स किंवा गाठी गाठी असे ठेवायच्या नाही आहेत. कंटिन्यू त्याला बीट करत राहायचं आहे, म्हणजेच मिक्स करत राहायचं आहे. हे बघू शकता, फार घट्ट पण नाही आणि फार पातळ पण नाही आहे, असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे केकचं. आता केकचा टीन घ्यायचा आहे आणि जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावून भांड्याला डायरेक्ट बटर पेपर ठेवू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी केकला थोडासा असा मैदा लावणार आहे. पहिले मी बटर लावून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडासा असा मैदा आणि तो मैदा असा भांड्याला चारी बाजूनी लावून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, मैदा घातला आहे आणि छान हाताने असं भांडं गोल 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 फिरवत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच केक आपला जो आहे तो खाली चिटकणार नाही. हे बघू शकता तुम्ही. आता जे बाकीचा मैदा आपला राहतो तो बाजूला टाकून द्यायचा आहे, म्हणजे एवढा मैदा त्याच्यामध्ये ठेवायचा नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सेम केकच्या टीनला मैदा लावून घ्यायचा आहे. बटर पेपर असेल तर डायरेक्टही ठेवू शकता.
आपण छान भांड्याला असं मैदा लावून घेतला की त्याच्यामध्ये आता आपण जो बॅटर केलं होतं तो बॅटर आपण त्याच्यामध्ये घालणार आहे. हे बॅटर बघा खूप पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे, इझिली पडतं आहे, बघू शकता तुम्ही. हे बॅटर त्याच्यामध्ये घालायचं आहे. हे बॅटर घालून झालं की भांड्याला छान असं टॅप टॅप करायचं आहे, म्हणजेच खाली जमिनीवर असं 2-3 वेळेला खाली ठेवून वर परत उचलायचं आहे, जोरात आपटून घ्यायचं आहे, कारण केकच्या मध्ये असं जे लम्स असतात ते राहणार नाही आणि छान असा आपला केक स्पॉन्जी तयार होईल म्हणून. आपलं हे बॅटर होऊसपर्यंत आपला कुकरसुद्धा प्रीहीट झालेला आहे, हे बघू शकता गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी जे आपण केकचं बॅटर केलं होतं ते घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटही घालू शकता आणि जर आवडत नसेल तर नाही घातले तरीही चालेल. आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. सुरुवातीला एक 5 मिनिट असा गॅस मोठा ठेवायचा आहे आणि 5 मिनिटानंतर बारीक करायचा आहे. केक करण्यासाठी साधारण मला इथे 45 मिनिट लागले आणि वरती अजून मी 15 मिनिट ठेवला कारण ब्राऊन होण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही आपला केक छान असा ब्राऊन झालेला आहे आणि गार झाल्यानंतर मी तो कुकरमधून बाहेर काढला आणि हा असा आपला केक छान असा तयार झालेला आहे. हे बघू शकता अर्धा भांडंच असं बॅटर तयार झालं होतं, पण केक आपला फुलून छान वरती आलेला आहे. आपला केक खूपच छान झालेला आहे. हे बघू शकता पूर्ण ब्राऊन झाला आहे. साधारण 1 तास मला कुकरमध्ये करण्यासाठी लागला आणि केक अतिशय सुंदर आणि अप्रतिम असा झालेला आहे आणि चवीला सुद्धा छान झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने केक करून बघा, अगदी छान असा लागतो. लहान मुलांना खाण्यासाठी अगदी छान असा हा केक आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.